वंचित बहुजन आघाडीचे नेते ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त चोकलिंगम यांना एक पत्र लिहिलेलं आहे आणि या पत्रामध्ये त्यांनी चोकलिंगम यांना काही प्रश्न विचारलेले आहेत. याच अनुषंगाने त्यांनी एक व्हिडिओ देखील आपल्या फेसबुकला अर्थातच सोशल मीडिया हँडलला शेअर केलेला आहे. या व्हिडिओमध्ये नेमकं ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर काय म्हणतायत ते आपण अगोदर बघूया.
महाराष्ट्राचे चीफ इलेक् इलेक्टोरल ऑफिसर चोकलिंगम यांना पक्षाच्या वतीने पत्र देण्यात आलेलं आहे की पाच नंतर एकंदरीत पंच्याहत्तर लाख मतदान झालेलं आहे. ऑफिशियली सहा वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. सहा नंतर प्रत्येक बूथवरती विधानसभा मतदारसंघ वाईज टोकन वाटण्यात आले का? ते वाटण्यात आले असतील तर किती वाटण्यात आले, ते प्रत्येक मतदारसंघात किती वाटण्यात वाटण्यात आले, त्याची आकडेवारी आम्ही असणारं त्या ठिकाणी मागितलेली आहे. दुसरं, सहा नंतर पोलिंग बूथवरती जो व्हिडिओग्राफी करणारा आहे त्यांनी व्हिडिओग्राफी केलेली आहे का, त्याची असणारी माहिती आम्ही मागवलेली आहे. तिसरी गोष्ट त्या ठिकाणी की हे टोकन जे आहेत सहा नंतर वाटप करण्याचे कुठल्या अधिकाऱ्यांनी केले त्याची माहिती आम्ही मागवलेली आहे. आम्ही अपेक्षा धरतोय की चोकलिंगम ही आम्हाला माहिती लवकरात लवकर पुरवतील.
व्हिडिओमध्ये आणि त्यांनी लिहिलेल्या पत्रामध्ये ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी प्रामुख्याने तीन प्रश्न उपस्थित केलेले आहेत. हे प्रश्न जर आपल्याला बघितले तर आपल्या लक्षात येईल की ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी ईव्हीएमच्या अनुषंगाने यात एकही प्रश्न विचारलेला नसला तरीही इतर जे काही तीन प्रश्न विचारलेले आहेत हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत. ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी जे अतिरिक्त मतदान महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झालेलं आहे आणि ज्याची नोंद पाच वाजेच्या नंतर घेतली गेलेली आहे त्या अनुषंगाने काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. त्यांनी आपल्या या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे, वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच ते सहाच्या नंतर जे मतदान झालेलं आहे हे मतदान जवळपास पंच्याहत्तर लाख इतकं आहे. हे मतदान कशा पद्धतीने झालेलं आहे याच्या अनुषंगाने ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी हे प्रश्न उपस्थित केलेले आहेत. त्यांनी पहिला प्रश्न विचारलेला आहे की साधारणतः एका मताला किती वेळ लागतो, अर्थातच एखादी व्यक्ती ज्यावेळेस बूथवर जाते त्यावेळेस ती मतदान करते, त्या मताच्या प्रक्रियेला नेमका किती वेळ लागतो या अनुषंगाने त्यांनी पहिला प्रश्न उपस्थित केलेला आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे की पाच ते सहाच्या नंतर जे काही मतदान झालेलं आहे त्या मताचा आकडा काय आहे. साधारणतः या मताचा आकडा पंच्याहत्तर लाख इतका सांगितला जातो, परंतु ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी याची देखील आकडेवारी विचारलेली आहे. तिसरा प्रश्न त्यांनी महत्त्वाचा याच्यामध्ये विचारलेला आहे आणि तो म्हणजे की जे टोकन वा वापट वाटप केले गेलेले होते बूथवरती, तर ते टोकन कोणत्या अधिकाऱ्याने वाटप केले होते आणि ते किती वाटप केलेले होते त्याची काही नोंद निवडणूक आयोगाकडे आहे का, असे तीन प्रश्न बाळासाहेब आंबेडकर यांनी महत्त्वाचे विचारलेले आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी चोकलिंगम यांना पत्र देखील लिहिलेलं आहे आणि याच अनुषंगाने त्यांनी व्हिडिओ देखील आपल्या सोशल मीडिया हँडलवरती शेअर केलेला आहे. आणि मुख्य निवडणूक आयुक्ताकडून त्यांनी अपेक्षा देखील व्यक्त केलेली आहे की लवकरच आम्हाला या प्रश्नांची उत्तरे निवडणूक आयोगाकडून मिळतील. परंतु खरोखरच निवडणूक आयुक्त यावरती काही उत्तर देईल का? ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी विचारलेले जे तीन महत्त्वाचे प्रश्न आहेत, एक म्हणजे एका मतदानाला साधारणतः किती वेळ लागतो, पाच वाजेच्या नंतर नेमकं किती मतदान झालं आणि या मतदान प्रक्रियेमध्ये नेमके किती टोकन वाटप केले गेले आणि ते कोणत्या अधिकाऱ्याद्वारे वाटप केले गेले आणि त्याची काही नोंद निवडणूक आयोगाकडे आहे का, असे काही महत्त्वाचे प्रश्न त्यांनी उपस्थित केलेले आहेत. ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचं म्हणणं आहे की जवळपास पंच्याहत्तर लाख मतदान हे पाच वाजेच्या नंतर झालेलं आहे. एवढ्या मोठ्या संख्येने जे मतदान झालेलं आहे याच्यावरती ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी शंका उपस्थित केलेली आहे. ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी विचारलेल्या प्रश्नाला निवडणूक आयुक्त उत्तर देतील का आणि हेच प्रश्न तुमच्या माझ्या मनामध्ये देखील आहेत का? नेमकं निवडणूक आयोग याला उत्तर काय देईल हे बघणं तितकंच गरजेचं आहे. परंतु असे अनेक प्रश्न सध्या महाराष्ट्रातली जनता एक लोकशाहीतली सार्वभौम जनता म्हणून विचारते आहे की नेमकं या निवडणूक प्रक्रियेमध्ये घोळ झालेला आहे का, ही निवडणूक प्रक्रिया पारदर्शकपणे पार पडलेली आहे, असे अनेक प्रश्न जनतेच्या देखील मनामध्ये आहेत. परंतु ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रश्नाला निवडणूक आयोग उत्तर देईल का याची प्रतीक्षा करणं तितकंच गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.